Hello friend, S thirty four स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. तर पुष्कळ महिलांना हाऊसवाईफ असताना वेळ मिळत नाही. जर आपल्याला वेळ मिळत नाही तर आपण कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे, तर ह्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवत आहे आणि एंडिंगपर्यंत बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर थोडाबहुत तरी आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. तर बघा, आज सकाळची कामं होते. सकाळची कामं खूप धावपळीची राहतात, कारण की हसबंडचे टिफिन, मुलांची टिफिन, मग मुलांची तयारी, त्यांची सगळ्या गोष्टी बघून मग आपल्याला अभ्यास करावा लागते. आता तुमचे गृहस्थी म्हणजे तुमचे आता कोणा कोणा घरी मेंबर जर कमी असतात, कोणा घरी जास्त असतात, त्यानुसार आपल्याला कधी कधी आमच्या घरी कसा सात मेंबर असून मग सगळ्या गोष्टी मॅनेज करून मग मी दुपारची वेळ अभ्यासला लावते. कधी कधी मुलं असताना खूप आपल्याला खूप टाईमपास होत असते असं सगळ्यांना वाटते, पण आपण जर त्या वेळेत आपण जर स्वतःला अभ्यासमध्ये जर वेळ दिलं तर खरंच तो अभ्यास होत असते. फक्त आपण जर कारणे बसत वेळ म्हणजे स्वतःच्या कारणे देत राहिलो की नाही माझे घरी सगळे मेंबर आहेत तर मी कसा अभ्यास करू, काय करू, हे प्रत्येकाची कारणे आपल्याला देणं थांबायला पाहिजे. जर आपल्याला समोरच्या दृष्टिकोनातून जर स्वतःच्या पायावर उभे व्हायचे असेल किंवा स्वतःचे काहीतरी नाव लौकिक करण्याकरिता जर स्वतः काही करायचा उद्देश असेल तर आपल्याला हे कारणे देणं बंद करावे लागेल. तेव्हाच आपण थोडे बहुत तरी आपण जे आपण जे काही ध्येय ठेवलेले आहे त्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकतो. पुस्तक म्हणजे पुष्कळ गृहिणी सगळ्यांची कारणे आपण जर हे असे कारणे थोड्या थोड्या गोष्टीवर आपण लक्ष दिलं तर आपण त्या गोष्टीपर्यंत जो आपण ध्येय ठेवलेला आहे त्या गोष्टीपर्यंत आपण पोहोचूच शकणार नाही. पुष्कळ सरळ सेवा एक्झाम राहणार आहे ह्या वर्षी दोन हजार सव्वीससाठी. आता पुष्कळ महिलांना इच्छा होत असेल की मला नगर परिषदसाठी फॉर्म भरायला पाहिजे किंवा मी तलाठीसाठी फॉर्म भरायला पाहिजे किंवा मी कोर्टासाठी फॉर्म भरायला पाहिजे किंवा दोन हजार सव्वीससाठी एम पी एस सीची जर कंबाईनची ग्रुपची जर तयारी करत असेल तर त्या व्यक्तीला असं वाटेल की मी फॉर्म भरायला पाहिजे. पण आपण ते फॉर्म भरताना खूप पैसा जर घालवला आणि त्या पैसा घालवण्यामध्ये जर आपण अभ्यास केला तर आपल्या त्या फॉर्म भरण्याच्या काहीतरी अर्थ असतो. नाहीतर आपण खूप फॉर्म भरत असतो ना आपला अभ्यासच होत नसेल तर त्या गोष्टीला काही अर्थ नसते. तर त्यासाठी आपल्याला कंटिन्यू अभ्यासमध्ये सातत्य असणं खूप गरजेचे आहे. आणि तुम्ही जर आता बघा, मी स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाकच्या साईडला मी मोबाईल लावलेला आहे आणि स्वयंपाक साईडचे साईडमध्ये जी केच्या रीडिंग करत आहे, म्हणजे जी के ऐकतसुद्धा आहे. म्हणजे आपल्याला असं नाही का मला वेळ नाही, वेळ मिळत नाही तर मी गृह गृहस्थी आहो, म्हणजे मी गृहिणी आहो तर मला वेळ मिळत नाही. आता हे कारणे देणं आपल्याला थांबवायचे आहे आणि आपल्याला अभ्यास लावायचे म्हणजे अभ्यासला वेळ द्यायचा आहे. आपण जर अभ्यासला वेळ दिलो, जर स्वतःच्या दृष्टिकोनातून जर स्वतःसाठी विचार करायचा असेल तर आपल्याला अभ्यासला वेळ देणं खूप गरजेचे आहे. अभ्यासला वेळ देणं म्हणजे कसा, सकाळी खूप काही आपल्याला धावपळीची कामं होत असतात, तर त्या वेळेत आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला दहा वाजतापर्यंत सगळे कामं आटपून झाल्या पाहिजे, असं त्या उद्देशानं आपले कामं करायचे आहेत. आणि मग जे आपले जे काम आहेत जे उरलेले आहेत ते आपल्याला दोन तास आपल्याला अभ्यासला द्यायचे आहे आणि मग बाकीचे जे उरलेले काम आहे ते आपण नंतर दोन तासानंतर आपण अभ्यासला म्हणजे आपण कामाला वेळ देऊ शकतो. आणि मग नंतर अजून वेळ आहे, दुपारची वेळ आहे, ते वेळ आपणसुद्धा अभ्यासला देऊ शकतो. म्हणजे आपल्याला वेळ खूप मिळत असते, फक्त आपल्याला तो वेळ आपल्याला काढायचा आहे. कुठून काढायचा आहे ते आपल्यामध्ये तर्क असायला पाहिजे. आता पुष्कळ आता बघा, माझी संडेला मग माझ्या मुलाचा अभ्यास होता आणि त्यावेळी कसा असतो तो मु मुलाचा अभ्यास होत असताना तोसुद्धा आपला होमवर्क करत आहे आणि मीसुद्धा त्यावेळेस जो इजी सब्जेक्ट आहे तो इजी सब्जेक्ट मी हातात घेत आहे, म्हणजे तो त्यावेळेससुद्धा माझा अभ्यास होत आहे. म्हणजे दोन्ही मुलाचासुद्धा अभ्यास होत आहे आणि माझासुद्धा अभ्यास होत आहे. दोन्ही वेळ मी अभ्यास म्हणजे मुलालासुद्धा दिलेला आहे आणि मलासुद्धा वेळ दिलेला आहे. अशा वेळी मी आपला स्वतःचा अभ्यास म्हणजे अभ्यासमध्ये वेळ देत असते. स्वतःला वेळ द्या, दुसऱ्याला वेळ देऊ नका. जर तुम्ही दुसऱ्याला वेळ दिला तर तुमची कोणत्याच प्रकारची व्हॅल्यू राहणार नाही. जर तुम्ही स्वतःला वेळ दिला तर काही ना काही त्या गोष्टीच्या अर्थ समोर काहीतरी सक्सेस खरंच तुम्हाला मिळणार हे नक्कीच आहे. जर तुम्ही खरंच स्वतःला वेळ द्या, स्वतःची तब्येतवर लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. बघा, ह्या दुनियामध्ये कोणी कोणाच्या नसते. जर तुम्ही स्वतः जर काळजी घेतल्या तर तुमची काळजी व्यवस्थित असेल, म्हणजे तुमचं शरीर व्यवस्थित असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये मन लागेल आणि अभ्यासमध्ये सुद्धा मन लागेल. अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा आणि स्वतःला लक्ष द्या, स्वतःकडे लक्ष द्या, आपल्या मुलाकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त वेळ आपल्या अभ्यासकडे द्या. आजूबाजूच्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर काही जीवनामध्ये सक्सेस बिलकुल मिळणार नाही. त्यासाठी समोरच्या दृष्टिकोनातून आपल्याला काही सक्सेस मिळवायचे असेल तर खरंच स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःसाठी वेळ काढून तरच आपण जगामध्ये समोर काहीतरी करायचा उद्देश आणि समोर काहीतरी समोर बनू शकतो. चला भेटूया. माझा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. चला आज इतकंच, चला बाय.